अमळनेर शहरातील मंगळग्रह मंदिरावर दर्शनासाठी आलेल्या भाविकांचे हरवलेले 53 ग्रॅम वजनाचे सोन्याचे ब्रेसलेट चौघांनी परत करून प्रामाणिकपणाचे दर्शन घडवले. याबाबत अधिक माहिती अशी की किशोर फकीरा चौधरी, राहणार अंकलेश्वर, गुजरात यांचे 53 ग्रॅम वजनाचे सोन्याचे ब्रेसलेट त्यांच्या गाडीची काच पुसत असताना पार्किंगमध्ये पडले होते. हे ब्रेसलेट हरवल्या याबाबत त्यांनी अमळनेर पोलिसात फोन करून माहिती दिली होती. ही माहिती मिळाल्यानंतर अमळनेर पोलिसांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास देवरे यांनी सदर घटनास्थळी भेट देऊन पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल गणेश पाटील, अमोल पाटील, जितेंद्र निकुंबे यांनी तात्काळ आदेश दिला आणि त्यांना रवाना करून मंगळग्रह मंदिर परिवार सीसीटीव्ही कॅमेरे चेक करून 53 ग्रॅम वजनाचे सोन्याच्या ब्रेसलेटचा शोध घेतला. हे सोन्याचे ब्रेसलेट राहुल गजानन वाहक, श्रवण मिस्त्री, उमेश शेलार, नितीन वाडेकर यांच्याकडे मिळून आले. या चारही जणांनी त्यांचा प्रामाणिकपणा दाखवून सापडलेले 53 ग्रॅम वजनाचे सोन्याचे ब्रेसलेट हे अमळनेर पोलीस ठाण्याला सोबत देऊन पोलिसांसमक्ष किशोर फकीरा चौधरी, अंकलेश्वर यांना परत केले. त्यांचा प्रामाणिकपणा पाहून त्यांना योग्य ते बक्षीसही देण्यात आले. Jan Jagar Marathi साठी गणेश चव्हाण, अमळनेर, जळगाव.